सुमित्राताई आज दुपारपासूनच खूप अस्वस्थ होत्या. घरातील कामात देखील त्यांचे लक्ष लागत नव्हते. नेहमी अगदी प्रेमाने सर्व काही करणारी आपली पत्नी इतकी अस्वस्थ झालेली पाहून शामराव देखील काळजीत पडले. खरं तर गेले चार महिने या उभयतांनी घरात काही गोडधोड केले नव्हते की कुणा नातेवाईकांकडे गेले नव्हते. सुमित्राताई आणि शामराव हे सुखवस्तू कुटुंबातील जोडपे. लग्नाला दहा वर्षे होऊनही घरात पाळणा हलेना. अपत्यप्राप्तीसाठी नातेवाईकांनी थोरामोठ्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींची त्यांनी मनोभावे पूर्तता केली. शेवटी वर्तमानपत्रातील एका जाहिरातीने त्यांचे लक्ष वेधले. आता शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी डॉक्टर पाटील यांच्याकडे उपचार करण्याचे ठरवले आणि आश्चर्य म्हणजे अगदी पहिल्याच महिन्यात त्यांना गोड बातमी मिळाली. त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. मोठ्या कौतुकाने बाळाचे सर्व काही केले. स्वराज हा त्यांचा एकुलता एक मुलगा त्यांचे सर्वस्व होता. दोघांच्याही प्रेमात आणि स्व संस्कारात स्वराज वाढत होता. शालेय व महाविद्यालयीन जीवनात तो एक हुशार आणि अष्टपैलू विद्यार्थी म्हणून सर्वांचाच लाडका होता. पुढे स्वराजने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि पहिल्या प्रयत्नात तो गट अ अधिकारी झाला. सुमित्राताई आणि शामरावांना स्वराजचा फार फार अभिमान वाटत होता. त्यांच्याच ऑफिस त्याच्याच ऑफिसमधल्या एका सुंदर आणि गुणी मुलीशी त्याचे आधी प्रेम आणि मग लग्न ठरले. स्वाती स्वराजची होणारी पत्नी, ती देखील हुशार होती. आपल्या एकुलत्या एका मुलाच्या लग्नाच्या तयारीत काही कमी पडू नये म्हणून सुमित्राताई आणि शामराव बारीक सारीक गोष्टींची काळजी घेत होते. सगळे काही सुरळीत चालू होते आणि अचानक एके दिवशी एका वाईट बातमीने सगळ्या आनंदावर विरजण घातले. स्वातीचे एका अपघातात निधन झाले. स्वराजला या बातमीचा इतका जबरदस्त धक्का बसला की चार महिने तो अबोल निर्विकार झाला होता. मानसोपचार तज्ज्ञही त्याच्या या अवस्थेपुढे हतबल झाले. सुमित्राताई आणि शामराव पार खचून गेले होते. आज अचानक एक फोन आला. पलीकडून एक मुलगी बोलत होती. तिने स्वराजला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. फोनवरील त्या संभाषणा संभाषणाने सुमित्राताई अस्वस्थ होत्या. कोण असेल ही मुलगी? हिला स्वराजला का भेटायचं आहे? या विचाराने सुमित्राताई बेचैन झाल्या होत्या आणि म्हणूनच सकाळपासून त्या अस्वस्थ होत्या. फोनवर सांगितल्याप्रमाणे ती मुलगी घरी आली. येताच तिने सुमित्राताई आणि शामरावांना वाकून नमस्कार केला. सुमित्राताईंनी चहा केला. चहा घेत ती सांगू लागली, मी स्नेहा कुलकर्णी गेली दोन वर्षे हृदयविकाराने आजारा हृदयविकाराच्या आजाराने आजारी होते.
हृदय प्रत्यारोपण हा एकमेव उपाय डॉक्टरांनी सांगितला होता. हृदयदाता न मिळाल्याने माझी जगण्याची उमेदच संपली होती. पण चार महिन्यापूर्वी आमच्या डॉक्टरांचा मला फोन आला. स्वाती जोशी नावाची एक तरुणी आपलं हृदय मला देणार होती. ती अखेरचा श्वास घेत होती. तिची शेवटची इच्छा म्हणून मला तिने भेटायला बोलावले. तेव्हा शेवटच्या क्षणी स्वातीने मला स्वराजविषयी सर्व सांगितले आणि जगाचा निरोप घेतला. माझ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली आणि स्वातीने मला नवीन जीवनदान दिले. खरं सांगू, त्या दिवसापासून माझे मन स्वराजला भेटण्यासाठी आतुर झाले आहे. कृपया मला भेटू द्या. सुमित्राताई आणि शामरावांना हे काय चालले आहे काही कळेना. त्यांनी स्नेहाला स्वराजची खोली दाखवली. पाठमोऱ्या स्वराजला हाक मारण्यासाठी नकळत स्नेहाच्या मुखातून शब्द निघाले, स्वरू. आणि काय आश्चर्य नि आश्चर्य निर्विकार स्वराज पटकन मागे वळला. दोघे एकमेकांकडे पाहू लागले. स्नेहाने धावत जाऊन स्वराजला मिठी मारली. स्वराजच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. एका हृदयाची साथ दुसऱ्या हृदयाने ऐकली होती.